नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या मनापासून स्वागत आहे. तर बघा, रब्बी हंगामाचं जे काही निविष्ट अनुदान होतं, जे काही रब्बीच्या पेरणीसाठी शासन देणार होतं, ते अनुदान नेमकं कधी येणार? वेगवेगळ्या माध्यमातून आम्हाला ऐकायला भेटतंय की अनुदान दहा हजार रुपये भेटणार, हेक्टरी दहा हजार रुपये भेटणार. परंतु शेतकऱ्यांना हा प्रश्न पडलेला आहे की हे नेमकं दहा हजार रुपये कधी भेटणार? तर बघा, यासाठी अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आहे. येत्या आजपासून पकडलं तरी चालेल, येत्या दहा दिवसाच्या आतमध्ये प्रत्येक पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे जे रब्बीचं अनुदान आहे ते आता जमा होणार आहे. आता याच्यामध्ये बघा, जर काही कोणाची अडचण असेल त्यांचंच राहील, नाहीतर पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के शेतकऱ्यांचं येत्या दहा दिवसामध्ये पूर्ण जे काही रब्बीचं अनुदान आहे ते आता भेटणार आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांना हा प्रश्न पडेल की रब्बीचं अनुदान भेटणार आहे असं तुम्ही जरी म्हणत असला, परंतु आता सध्या ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्था असतील, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, नगर परिषद असतील, यांच्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत. मग आचारसंहितेचा याला काय अडचण येईल का? तर यासंबंधी कोणतीही अडचण येणार नाही, कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असं सांगितलेलं आहे की आचारसंहितेची निविष्ठा अनुदान पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जाण्याकरता कोणत्याही आचारसंहितेची किंवा आचारसंहितेची निवडणुकीच्या कोणतीही अडचण येणार नाही. त्याच्यामुळे बघा, आता याच्यासाठी पात्र कोण आहे? तर शासनाने जे काही दोनशे ब्याऐंशी तालुके यासाठी जे काही दोनशे ब्याऐंशी तालुके यासाठी बाधित म्हणून घोषित केलेले होते, त्याच्यामधले बघा दोनशे त्रेपन्न जे तालुके आहेत ते पूर्णतः बाधित आहेत आणि जे काही राहिलेले एकोणतीस तालुके आहेत ते अंशतः बाधित आहेत. त्याच्यामुळे दोनशे ब्याऐंशी म्हणजे दोनशे त्रेपन्न जे तालुके आहेत ते जे पूर्णतः बाधित आहेत, म्हणजे अशा मंडळामध्ये सर्व तालुक्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. परंतु जे काय अंशतः बाधित मधले एकोणतीस तालुके आहेत, तर अशा फक्त एकोणतीस तालुक्यामध्ये जी जी मंडळं याच्यामध्ये बाधित आहेत अशा मंडळांनाच हे पैसे जमा होणार आहेत. आता याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न पडेल की आता अनुदान नेमकं किती भेटणार? तर बघा, जे काही हेक्टरी दहा हजार रुपये आहेत तेच अनुदान भेटणार आहे. आता याची मर्यादा जी आहे ती तीन हेक्टरपर्यंत मर्यादा आहे. तीन हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांना हेक्टरी दहा हजार रुपये भेटणार आहेत. आता हे पैसे कसे तर डीबीटीच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत, कारण जी पहिले बिम्स प्रणाली होती ती आता बंद केलेली आहे आणि जे काय तुमचा डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर जे आहे त्या खात्यावरती हे पैसे जमा होणार आहेत. आता याच्यासाठी पात्र कोण आहे? तर ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टीचं आत्ताचं अनुदान आलेलं आहे तो प्रत्येक शेतकरी याच्यासाठी पात्र आहे. त्याच्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला पडलेला होता की आम्ही यासाठी पात्र होऊ का? परंतु बघा, ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टीचं निविष्ट अनुदान जमा झालेलं आहे असा प्रत्येक शेतकरी यासाठी पात्र आहे. परंतु बघा, बऱ्याच शेतकऱ्यांना अतिवृष्टीचं अनुदान जे काही पात्र असून सुद्धा भेटलं नाही, त्यांची अडचण एकच आहे की फार्मर I D generate केलेलं नसणं. यासाठी शासन वेळोवेळी फार्मर I D generate करा असं वारंवार सांगत आहे, परंतु बरेच शेतकरी याकडे दुर्लक्ष करत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी फार्मर I D काढणं हे अत्यंत बंधनकारक आहे. कारण यावेळेस शासनाने जी काही ई के वाय सीची प्रक्रिया होती, सुरुवातीला फार्मर I D नसेल तर ई के वाय सी करून शेतकऱ्यांचा जे काय अनुदान होतं ते खात्यावरती जमा होत होतं, परंतु यावेळेस फार्मर I D हे अत्यंत आवश्यक आणि महत्त्वाचं असं डॉक्युमेंट म्हणून शासनाने आता शेतीच्या संबंधी पुढे आणलेलं आहे. त्याच्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने फार्मर I D काढून घ्यायचा आहे आणि जे काय अनुदान आहे त्याचं किंवा शेतीच्या ज्या काही योजना असतील त्याच्यामध्ये तुम्हाला जेणेकरून कोणतीही अडचण येणार नाही. धन्यवाद.